विजयनगर येथे हॉटेल पर्ल या ठिकाणी असोसिएशन ऑफ सिव्हिल इंजिनीअर्स अँड आर्किटेक्ट्स मिरज यांचे आपलं घर या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. असोसिएशनतर्फे तयार केलेल्या वेबसाईटचे उद्घाटनही पार पडले. आपले स्वप्नातील घर बांधताना घरमालकांनी घ्यावयाची काळजी, इंजिनियर तसेच बांधकामाला लागणारे साहित्य यांच्याबाबत मार्गदर्शन करणारे आपले घर या पुस्तकाचे प्रथमच प्रकाशन असोसिएशनतर्फे करण्यात आले. यावेळी संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूरचे परीक्षा नियंत्रक एन के पाटील सर, लघु पाटबंधारे विभाग सांगलीचे कार्यकारी अभियंता महेश मधुकर रासनकर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सांगली शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी अध्यक्ष आसिफ जमादार, उपाध्यक्ष रामचंद्र मोरे, अज्जत अत्तर यांच्यासह सुमारे दीडशे ते दोनशे इंजिनियर, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. यावेळी आपले स्वप्नातले घर बांधताना घरमालकांना आपले घर हे पुस्तक मार्गदर्शक ठरणार असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष आसिफ जमादार यांनी भावना व्यक्त केली.
Civil Engineering and Engineer Architects Miraj या संघटनेने आज एक अ, पुस्तक लॉन्च केलेले आहे. ती पुस्तक अ, त्याला मी म्हणतो टेक्निकल पुस्तक म्हणतो. आणि ही पुस्तक अ, आम्ही लॉन्च करण्याचं कारण आहे की जेव्हा एक अ, नवीन घर बांधतो आपण, त्या घर बांधत असताना हा पुस्तक एक गाईडलाईन म्हणून काम करेल. म्हणजे ह्या पुस्तक पुस्तकातून आपल्याला एवढं एवढं नक्कीच समजेल की आपण काय करावं आणि काय करू नये. आणि ह्या पुस्तकाचं नक्कीच येणाऱ्या काळात समाजाला नक्कीच लाभ मिळेल, एवढी माहिती आपण देऊ इच्छितो. नमस्कार. या पुस्तकाचे नाव आपलं घर आहे आणि ह्या पुस्तकाचे जे आता विमोचन झालेलं आहे त्यासाठी डॉक्टर एन के पाटील सर आलेले होते. अं, त्याचबरोबर आमचे अं, लघु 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 पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अधि- अधिकारी इंजिनियर श्री महेश रासनकर आलेले होते. त्याचप्रमाणे अं, सांगली मिरज कुपवाड महापालिका या- याचे शहर नग अं, शहर अभियंता अं, श्री चव्हाण सर आलेले होते. आणि त्याचबरोबर आज आमच्या अं, ह्या संघटनेचा अं, एक वेबसाईटही लॉन्च केलेला आहे आणि नक्कीच अं, या वेबसाईटचा सर्वांना लाभ मिळेल. बस.